नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दररोज नवनवीन माहितीचे, कायदेशीर माहितीचे व्हिडिओ आपण बघत असतो. आजचा जो व्हिडिओ आहे, सध्या मीडियामध्ये राज्य सरकारने जी काही शिंदे समिती नेमली होती मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये, कुणबी नोंदी शोधण्याच्या संदर्भामध्ये एक शिंदे समिती सरकारने नेमली होती. त्या शिंदे समितीला काम काय दिलं होतं? राज्यभरातील सगळ्या ठिकाणी ज्या काही जुन्या नोंदी, कुणबी नोंदी ज्या आतापर्यंत बाहेर आल्या नाही, अशा सर्व कुणबी नोंदी शोधण्यासाठी ही समिती नेमली होती. याचा फायदा मराठा समाजाला बऱ्याचशा प्रमाणात होत होता किंवा अजूनही होत आहे की बाबा बऱ्याचशा मराठा समाजाच्या कुणबी नोंदी असताना आतापर्यंत त्यांना आरक्षण भेटत नव्हतं. परंतु या शिंदे समितीमुळे बऱ्याचशा लोकांना कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले, कारण की त्यांच्या पूर्वीच्या ज्या नोंदी होत्या त्या कुणबी होत्या, त्याच्यामुळे त्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि त्यांना आता ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळत आहे. परंतु आता शिंदे समितीचा अंतिम अहवाल येणार आहे आणि त्यांच्या मतानुसार राज्यभरामध्ये त्यांनी शिंदे समितीनं शोधलेल्या कुणबीच्या नोंदी जवळपास अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार एवढ्या नोंदी आहे. ब्याऐंशी अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी शोधल्याच्या नंतर असं जेव्हा शिंदे समिती सांगते तेव्हा राज्यातील जे काही स्वयंघोषित नेते मराठा समाजाला विरोध करण्यासाठी नेमून दिलेले किंवा सुपारी घेऊन आंदोलन करणारे हाके, लगेच यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद मध्ये जे की पूर्वी बोंबलून सांगत होते की एकही मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण मिळू देणार नाही, आज तेच पत्रकार परिषद घेऊन बोंबलून सांगतायत की जरांगे पाटलाचं यांचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे आणि जर अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी जर सापडल्या असेल तर आज संपूर्ण ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेलेला आहे. अशा पद्धतीची गरळ हाकेंनी वखलेली आहे. आता ह्याच धर्तीवरती ते शिंदे समितीच्या अहवालाला विरोध करतायत, परंतु जर ज्याची नोंद कुणबीमध्ये आहे, ज्याच्या एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदर कुणबी नोंद सापडली असेल, अशा व्यक्तीला ओबीसी मधून आरक्षण घेण्यासाठी कुणाचा बापही रोखू शकत नाही, कारण की तो कायदेशीररित्या मान्य आहे. कुणी जरी आलं, कुणी काही जरी विरोध केला, ज्याची नोंद सापडलेली एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची कुणबी म्हणून, तो कुठल्याही समाजाचा असू द्या, त्या व्यक्तीला ओबीसी मधून आरक्षण घेण्यापासून कुठलाही बादशाह रोखू शकत नाही. परंतु फक्त मराठा समाजाला विरोध करायचा म्हणून या नोंदीच्या संदर्भात शिंदे समितीला आणि मराठा समाजाला विरोध चालू आहे. आता याची आज आपण काय करणार आहे, ह्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार ज्या शिंदे समितीने नोंदी शोधलेल्या आहे, या नोंदीच्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे की खरंच अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी शोधल्यात तर या सर्वच्या सर्व नोंदी मराठा समाजाच्याच आहेत का, किंवा ज्या नोंदी शोधल्यात ते लोक आधीच तर आरक्षण घेत नाही ना, किंवा त्यांना यापूर्वीच आरक्षण तर नाही ना, या सगळ्या गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहेत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच कायदेशीर माहितीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
शिंदे समितीने अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी तपासल्या. तर याचा आपण आता काय करणार आहे, चिडफार करणार आहे, पोस्टमार्टम करू की विभाग वाईज कशा नोंदी सापडल्या, जिल्हा वाईज कशा नोंदी आहे आणि आधीच मराठा समाज कुठल्या विभागामधला मराठा समाज आधीच आरक्षण घेतोय ओबीसी मधून, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण आता विभागवार आकडेवारी बघू. बघा, शिंदे समितीने जी काय आकडेवारी जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आकडेवारी सांगण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी सांगतो की बघा, जो मराठा समाज आहे विदर्भामधला, विदर्भातील सर्वच्या सर्व मराठा समाज हा आज रोजी ओबीसी मध्ये आरक्षण घेते, त्यांना याची काही गरज नाहीये, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कोकणातील सुद्धा मराठा समाज ओबीसीतून आरक्षण घेत आहे. खानदेशमधला सुद्धा बराचसा प्रमाणामध्ये मराठा समाज ओबीसी मध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याचशा प्रमाणामध्ये मराठा समाज ओबीसी मध्ये आहेत. जर यांची सगळी जर आकडेवारी जर केली तर यापूर्वीच पन्नास टक्के मराठा समाज ओबीसी मधून आरक्षण घेतोय. आता राहिला उर्वरित पन्नास टक्क्याच्या समाजाचा विषय, तर या नोंदीमधून कसा फायदा होणार आहे किंवा ह्या ज्या नोंदी सापडलेल्या आहे, जो फुगीर आकडा सांगितलेला अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी सापडल्या, सर्वच्या सर्व दोन ते तीन कोटी मराठा समाज ओबीसी मध्ये येणार, हे जे काही सांगितले जाते ही गोष्ट खरंच आहे का? ही गोष्ट आता या आकडेवारीमधून तुम्हाला स्पष्ट होईल. पहिली गोष्ट बघा, विदर्भामध्ये तुम्हाला माहिती आहे मराठा समाज ओबीसी मध्ये आणि कुणबीमधून, कुणबीमध्ये फक्त एकच जात नाहीये, कुणबीमध्ये बऱ्याचशा पोट जाती आहेत ज्या की फक्त मराठा समाजाच्याच नाही तर इतर समाजात सुद्धा आहेत. बऱ्याचशा प्रमाणामध्ये इतर समाज सुद्धा कुणबी म्हणून ओबीसी मधून आरक्षण घेतोय. तर आता बघा, या कुणबीच्या नोंदी शोधलेल्या आणि शिंदे समितीला फक्त कुणबी नोंदी शोधण्यासाठी सांगितलं होतं, त्या कुठल्या जातीच्या आहे कुठल्या समाजाच्या याच्याबद्दल काहीही सांगितलेलं नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी सर्रास जेवढ्या काही कुणबी नोंदी सापडतात त्या सर्वच्या सर्व कुणबी नोंदी शोधलेल्या आहे. मग त्या सगळ्या समाजात असू द्या, मुस्लिम असू द्या किंवा इतर कुठला समाज असू द्या, सगळ्या लोकांच्या त्यांनी कुणबीच्या नोंदी शोधलेल्या आहे आणि तो हा आकडा आहे अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी. आता याच्यामध्ये खरंच खरं मराठा समाजाचे किती नोंदी सापडला हा सगळ्यात मोठा या ठिकाणी प्रश्न आहे. तर बघा, आता अमरावती विभाग आहे, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये अमरावती विभागामध्ये सगळ्यात जास्त कुणबीच्या नोंदी सापडल्या. त्या किती आहे बघा, पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर नोंदी ज्या आहे कुणबीच्या त्या अमरावती विभागात सापडल्या. त्याच्यानंतर बघा नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामध्ये नऊ लाख चार हजार नऊशे शहात्तर एवढ्या कुणबीच्या नोंदी सापडल्या. त्याच्यानंतर बघा कोकण विभाग आहे, आठ लाख पंचवीस हजार दोनशे सत्तेचाळीस नोंदी कुणबीच्या कोकण विभागामध्ये सापडल्या. त्याच्यानंतर बघा नाशिक विभाग बघा, नाशिक विभागामध्ये आठ लाख सत्तावीस हजार दोन चारशे पासष्ट एवढ्या नोंदी सापडल्या. त्याच्यानंतर पुणे विभागामध्ये बघा सात लाख दोन हजार पाचशे तेरा एवढ्या नोंदी सापडल्या. आणि सगळ्यात कमी ज्या नोंदी सापडल्या असेल ज्या ठिकाणी गरज होती मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर नगर विभागामध्ये, कारण की सगळ्यात जास्त मराठा समाज, एकही मराठा समाज आरक्षणात नाही ओबीसीच्या, तो म्हणजे फक्त तो विभाग असेल तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये आठही जिल्ह्यामध्ये कुणाकडेही ओबीसीचं प्रमाणपत्र नव्हतं किंवा कुणबी म्हणून मराठा समाजाला आरक्षण या विभागामध्ये भेटत नव्हतं.
मिळत नव्हतं. या विभागामध्ये सगळ्यात कमी नोंदी सापडलेल्या आहे. त्या नोंदी आहेत बघा सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव एवढ्या नोंदी आहे, म्हणजे खूपच कमी प्रमाणामध्ये सापडल्या आहेत. ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या कुठे सापडलेल्या आहे? सगळ्यात जास्त नोंदी सापडलेल्या विदर्भामध्ये. आता विदर्भामध्ये जे दोन विभाग येतात, विदर्भामध्ये बघा नागपूर आणि अमरावती हे दोन्ही विभाग जवळपास विदर्भामध्ये आहे. म्हणजे या दोन विभागामध्ये फक्त किती नोंदी सापडलेल्या आहेत? दोन विभाग मिळून किती नोंदी आहे? जवळपास पस्तीस लाख. या दोनच विभागात पस्तीस लाख नोंदी आहे. आणि हे जे पस्तीस लाख नोंदी सापडलेले आहे, ह्या काही नवीन नोंदी नाहीये. या दोन विभागामध्ये नागपूर आणि अमरावती विभागामध्ये तब्बल जवळपास पस्तीस लाख नोंदी आहेत कुणबीच्या, जे की आधीच ओबीसी मध्ये आहे. या सर्व नोंदीवाले लोक कुणी असू द्या, मराठा असेल किंवा इतर कुठले असू द्या, हे सर्व कुणबी लोक ऑलरेडीच ओबीसी मध्ये आरक्षणात आहेत. त्याच्यामुळे या नोंदी काही नवीन नाहीये, या नोंदी त्यांच्या ऑलरेडीच होत्या आणि त्याच्यानुसार ते आरक्षण घेत होते. आता बघा त्याच्यानंतरचा विभाग बघा कोकण विभाग. कोकण विभागामध्ये आठ लाख पंचवीस हजार नोंदी आहे जवळपास. ते याच्यापैकी बरेचसे लोक आधीच ओबीसीत आहे ह्या सुद्धा विभागामध्ये. त्याच्यानंतर बघा नाशिक विभागामध्ये म्हणजे खानदेशमध्ये, खानदेशमध्ये सगळेच लोक नसेल कदाचित ओबीसी मध्ये, परंतु तिथला मराठा समाज बऱ्याचशा प्रमाणामध्ये ओबीसी आहेत. म्हणजे या विभागात सुद्धा काही नवीन नाहीये. याच्यातल्या जर आपण जर पकडलं एक आठ लाख पंचवीस पैकी तर फार फार तर दोन ते तीन लाख नोंदी या नवीन असू शकतात किंवा मराठा समाज त्याच्यामध्ये असू शकतात. त्याच्यानंतर बघा पुणे विभाग. पुणे विभाग म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे तिथले बरेचसे लोक आज रोजी ओबीसीत आरक्षण घेत आहेत. तिथले जरी जर पन्नास टक्के जरी लोक म्हणलं ओबीसी आरक्षण घेतलं तरीही पन्नास टक्केच नोंदी नवीन असं आहे आहे असं आपल्याला म्हणता येते. तिथले तिथल्या काही शंभर टक्के नोंदी नवीन नाहीये, जे की ऑलरेडी त्यांच्या नोंदी आहेत. याच्यातल्या काही नोंदी नवीन असू शकतात, त्यातले त्या त्या नोंदीपैकी काही मराठा समाजाच्या असू शकतात. त्याच्यामुळे फायदा मराठा समाजाला होणार आहे. परंतु हा जो आकडा फुगीर करून आपल्याला दाखवला जातो की अठ्ठावन्न लाख बत्तीस हजार नोंदी दाखवलेल्या आहेत, या नोंदीची खरी गरज होती मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये जर का लाखामध्ये नोंदी सापडल्या असतात, चार लाख, पाच लाख, सात लाख, आठ लाख, तर खऱ्या प्रमाणामध्ये म्हणता आलं असतं आपल्याला की ह्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, ह्या खरंच सर्वच्या सर्व नवीन नोंदी आहे आणि ह्या सर्वच्या सर्व नोंदीनुसार आता नवीन लोकांना आरक्षण भेटणार आहे. परंतु असं कुठेही घडलेलं नाहीये. बघा मराठवाड्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये फक्त आणि फक्त सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याण्णव नोंदी सापडलेल्या आहेत, त्याही सगळ्या मिळून आहेत. याच्यापैकी ज्या नोंदी आहेत ह्या सर्वच्या सर्व नवीन जरी असल्या मराठवाडा विभागामध्ये तरीही सर्वच्या सर्व मराठा समाजाच्या नाहीये, याच्यामध्ये इतर समाज सुद्धा येतो. त्याच्यामुळे ही सुद्धा गोष्ट बघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं जे काही सांगणं चाललेलं आहे की अठ्ठावन्न लाख नोंदी मिळालेल्या आहे, आता दोन ते तीन कोटी मराठा समाज आरक्षणात गेलेला आहे, आता ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, हे काहीतरी नवीन पदरात पाडून टाकण्यासाठी हाके बोंबलत असेल असं मला वाटतंय. त्यांना काहीतरी नवीन त्याच्या स्वतःच्या पदरामध्ये पाडून घ्यायचं असेल किंवा नवीन एखादी सुपारी घ्यायची असेल, या दृष्टिकोनातून तो पत्रकार परिषद घेऊन बोंबलत असेल की मराठा समाजाचं जे काही आहे, मराठा समाज ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के ओबीसी मध्ये गेलेला. अरे बाबा, मराठा समाज ऑलरेडीच पन्नास टक्के ओबीसी आहे, जे विभाग मी सांगितलेले त्याच्या आकडेवारी सुद्धा सांगितलेली, ह्या नोंदी सर्वच्या सर्व त्याच विभागातले ज्या विभागात ऑलरेडी मराठा समाज ओबीसी मध्ये, तर मग याच्यात नवीन नोंदी किती आहे हे बघणं गरजेचं आहे का नाही? का उठली जीभ लावली टाळ्याला की उठली लगे सर्वच्या सर्व मराठा समाज याच्यात गेलेला आरक्षणामध्ये. आणि मराठा समाजाला सुद्धा हीच माझी विनंती आहे की तुम्ही सुद्धा या गोष्टीची काळजीपूर्वक विचार करा की हे जो आपल्याला आकडा दाखवण्यात आलेला अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदीचा, हा सर्रास नवीन नोंदी नाही आहे आणि याच्यामध्ये सर्वच्या सर्व मराठा समाज नाही. आता याच्यात तुम्हाला पुढे आकडेवारी दाखवतो मी की कुणबी जी काही नोंद आहे आरक्षणासाठी, कुणबीची नोंद आहे किंवा कुणबी आरक्षण ज्या प्रमाणात भेटलं त्याच्या किती पोट जाती आहे कुणबीच्या, हे ते तुम्हाला मी पुढे आकडेवारी दाखवतो. बघा, कुणबी जातीमध्ये कुळ कोण कोण येतं बघा. कुणबी समाजातील प्रमुख पोट जातीमध्ये तिरळे, मराठा, खानदेशी, तलहरी, काळे, वांदे वांडेकर, खैरे, धानोजे जाधव, धानोजे जाधव, चाटोळे, दखणे, बावणे, लाडोजे, खेडुळे, पेरकी, माना, खुजे, कडवे, महाडी, नेमाडे, तिडोळे, घाटोळे आणि कुंभार यासारख्या अनेक जाती सह इतर जाती येतात. त्याच्यामध्ये पोट जाती बघा, खाली हे सगळं दिलेली एक लिस्ट दिलेली, याच्यामध्ये ह्या मोजक्या तीस एकोणतीस पोट जाती दिलेल्या. याच्या व्यतिरिक्त सुद्धा ओबीसी मध्ये कुणबी म्हणून पोट जाती आहेत. या याच्या व्यतिरिक्त सुद्धा ह्या फक्त मी तुम्हाला मोजक्या जेवढ्या मला सापडल्या गुगलवरती तेवढ्या मी तुम्हाला दाखवते. बघा, याच्यामध्ये तिरळे कुणबी ही कुणबीची पोट जाते. कुणबीच्या सर्व मी पोट जाती तुम्हाला वाचून दाखवतो आता. तिरळे कुणबी, मराठा कुणबी, खानदेशी कुणबी, तलहरी कुणबी, काळे कुणबी, वांडेकर कुणबी, खैरे कुणबी, धानोजी कुणबी, जाधव कुणबी, चाटोळे कुणबी, दखणे कुणबी, बावणे कुणबी, त्याच्यानंतर बघा लाडोणे कुणबी, खेडुळे कुणबी, पेरकी कुणबी, माना कुणबी, खुजे कुणबी, कडवे कुणबी, महाडी कुणबी, नेमाडे कुणबी, तिडोळे कुणबी, घाटोळे कुणबी, कुंभार कुणबी कुणबी, पाटील कुणबी, क्षत्रिय कुणबी, लेवा कुणबी, लेवा पाटील, लेवा पाटीदार, कुणबी मराठा आणि वैदर्भीय कुणबी अशा ह्या मोजक्या तीस जाती दिलेल्या आहे पोट जाती याच्यामध्ये. याच्या व्यतिरिक्त सुद्धा कुणबीमध्ये बऱ्याचशा पोट जाती येतात. त्याच्यामुळं हे जे काय अठ्ठावन्न लाख नोंदी सांगतायत की मराठा समाजाच्या, तर ही सर्रास चूक गोष्ट आहे. याच्यामध्ये इतर समाजाच्या सुद्धा बऱ्याचशा प्रमाणे नोंदी आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की याच्यामध्ये ज्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत शिंदे समितीला, तर याच्यामधील तब्बल तुम्ही जर आकडेवारी बघितली, याच्यामध्ये विभागणी आकडेवारी बघितली, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोणत्या विभागामध्ये मराठा समाज आधीच ओबीसी मध्ये आहे आणि आधीच आरक्षण घेतोय. तर याचा जर जसं तुम्ही आकडेवारी जरी बघितली तर अमरावतीत पंच सव्वीस लाख जवळपास, नऊ लाख नागपूरमध्ये, कोकणामध्ये आठ लाख आणि नाशिक विभागामध्ये आठ लाख, पुणे विभागात सात लाख. फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये कुणबी म्हणून कोणालाही मराठवाड्यातील रहिवाशाला आरक्षण मिळत नव्हतं. ह्या ज्या सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव नोंदी ह्या आपल्याला नवीन मिळालेल्या आहे असं म्हणता येईल. बाकीच्या विभागामधल्या सर्वच्या सर्व नोंदी नवीन नाहीये, त्या जुन्याच नोंदी आहे, त्याच फक्त पुरलेलं मड उखरण्याचं काम शिंदे समितीने केलेलं आहे असं मला वाटतं. याच्यामध्ये शिंदे समितीचा फायदा शंभर टक्के झालेला आहे. मराठवाड्यामध्ये शंभर टक्के ह्या ज्या नवीन नोंदी सापडलेल्या आहे, याचे हे जेवढ्या लोकांच्या नोंदी सापडलेल्या हे शंभर टक्के कुटुंब हे आरक्षणात गेलेलं आहे आणि हे झालेलं आहे फक्त जरांगे पाटलामुळे, याचा याच्याबद्दल काही वाद नाहीये. जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे बराचसा मराठा समाजाला जेवढ्या काही नोंदी सापडल्या ज्या लोकांच्या, त्या लोकांना शंभर टक्के फायदा झालेला आहे. परत जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे हा सुद्धा एक दुसरा फायदा झालेला आहे की सरकारने एसईबीसी नावाचं दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. म्हणजे जे लोक ओबीसीत नाही जाऊ शकले नाही, जे कुणबीत जाऊ शकले नाही, त्या लोकांना स्वातंत्र्य दहा टक्के आरक्षण सुद्धा राज्य सरकारने दिलेलं आहे. हे शंभर टक्के जरांगे पाटलाच्या मुळे आणि एकनाथ शिंदे साहेबाच्या मुळे गोष्ट झालेली असं आपल्याला म्हणता येईल. आता ह्या गोष्टी होऊन सुद्धा शिंदे समितीला विरोध करण्याचं जे काही षडयंत्र हाकेने रचलेलं आहे, हाकेला फक्त याच्यामधून स्वतःला काहीतरी पदरात पाडून घ्यायचंय, याच्या पलीकडे त्याचा काही उद्देश नसतो. आतापर्यंत त्यांनी जेवढेही पैसे देऊन आंदोलन केलेले ते फक्त सुपारी घेऊन आंदोलन केलेले. जेव्हा जेव्हा जरांगे पाटील आंदोलन करणार, जेव्हा जेव्हा जरांगे पाटील काहीतरी नवीन करणार, तेव्हा तेव्हा हा जरांगे पाटलाची कॉपी करून त्याच पद्धतीने आंदोलन करणार. म्हणजे लहान लेकरू कसं आहे, त्याला चॉकलेट दिलं की मलाही चॉकलेट पाहिजे, अशा पद्धतीचं लहान लेकरासारखं रडगाणं आतापर्यंत हाकेने केलेलं आहे. स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारा व्यक्ती जो की पीएचडी होल्डर धारक आहे म्हणतो, असा व्यक्ती जर या नोंदीचा अभ्यास न करता जर पत्रकार परिषद घेऊन काही बावचळल्यासारखे वक्तव्य करीत असेल तर त्याला सगळ्यात पहिली गोष्ट आहे हाकेला त्याच्यात अभ्यास करण्याची गरज आहे. जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण सुद्धा उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग बांधून काही मतलब नाहीये. आपल्याला वाटत असेल, मराठा समाजाला वाटत असेल की बाबा अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या, बहुतांश दोन ते तीन कोटी मराठा समाज आरक्षणात गेलाय, परंतु तुम्ही वस्तुस्थिती ह्या आकडेवारीमधून बघू शकता की किती नवीन नोंदी आहे. ज्या फक्त नोंदी आहेत त्या फक्त मराठवाडा विभागामध्ये, बाकी कुठल्याही विभागामध्ये नवीन नोंदी तुम्हाला बघायला मिळत नाही. मिळाल्या असतील त्याही खूप कमी प्रमाणात आहे. आणि ज्या जुन्या नोंदी आहे विदर्भामध्ये, कोकणामध्ये, किंवा खानदेशमध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रात या जुन्याच नोंदी आहेत, तिथले लोक आधीच याचा आरक्षणाचा फायदा घेतात. त्याच्यामुळे ह्या ह्या लोकांना काही नवीन त्याचं काही मिळालेलं नाही. फक्त त्यांच्या नोंदी ज्या दप्तरी होत्या त्या फक्त लिस्ट करून आपण आकडेवारीमध्ये टाकलेल्या, याच्या पलीकडे काही घडलेलं नाही. नवीन नोंदी ज्या सापडल्या फक्त त्या मराठवाड्यामध्ये सापडल्या म्हणता येईल. मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा गावामध्ये नोंदी सापडल्या किंवा बऱ्याचशा गावामध्ये एकही नोंद सापडली नाही. उदाहरणार्थ माझं स्वतःचं गाव आहे, माझ्या स्वतःच्या गावात एकही कुणबी मराठा समाजाची कुणबी नोंद सापडलेली नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या गावामध्ये विचार करा की किती कुणबीच्या नोंदी सापडलेल्या, तुम्ही त्याच्यावरून अंदाज लावा की खरंच एवढ्या नोंदी आपल्या सापडलेल्या मराठा समाजाच्या, किंवा फक्त शिंदे समितीने सांगितलं म्हणून एवढी आकडेवारी आली, एवढे लोक आरक्षणात गेले, अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, आता बहुतांश मराठा ओबीसीत गेलेला आहे. ही साफ गोष्ट चूक आहे. हा फक्त फुगीर आकडा दाखवलेला आहे आणि याच्यामध्ये ज्या काही कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व सगळ्या समाजाच्या नोंदी सापडलेल्या आहे, फक्त मराठा समाजाच्या नाही. आणि फार कमी प्रमाणात ह्या नोंदी सापडलेल्या आहे, खरं सांगता येईल, खरं म्हणता येईल. मराठवाड्यामध्ये खरं तर जास्तीत जास्त नोंदी सापडायला पाहिजे होत्या, तेव्हा अजून त्याचा फायदा झाला असं म्हणताय झाला असं म्हणता येईल, असं म्हणता आलं असतं, परंतु तेवढ्या प्रमाणामध्ये कुणबीच्या नोंदी सापडलेल्या नाही. त्याच्यामुळं उगच आता एवढ्या नोंदी सापडलेल्या, बराचसा मराठा समाज ओबीसीत गेलेला आहे, हा भ्रम बाळगू नका. ही गोष्ट तुम्ही ठरवायची आहे की खरंच याच्यापैकी किती नोंदी आपल्या आहेत आणि याच्यात किती आधीच नोंदी आहेत आणि किती विभागामध्ये आधीच मराठा समाजाला आरक्षण भेटते. ही गोष्ट सर्रास तुमच्यावरती आहे, तुम्ही ठरवायचं या गोष्टी की खरंच मराठा समाज ओबीसी मध्ये गेला का. का हाके जो बोंबलतोय, शिंदे समितीला विरोध करतोय की एवढ्या नोंदी सापडल्या तेवढ्या नोंदी सापडल्या, तर मी त्यांना एवढंच सांगतो की तू आधी अगोदर जाऊन याचा अभ्यास कर, खरंच याच्यापैकी किती नोंदी आहे मराठा समाजाचे हे सुद्धा बघ, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं उगाच कुठल्याही गोष्टीला विरोध करण्यात काही अर्थ नाही. मराठा समाजाने एवढाच विचार करायचा की शिंदे समितीनं जो काही आकडा दिलाय, नोंदी त्यांनी शंभर टक्के अठ्ठावन्न लाख शोधलेल्या असतील, अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदी शोधलेल्या असतील, पण याच्यात खरंच मराठा समाजाचे किती हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि याच्यात मराठा समाजाचे किती या प्रश्नापेक्षा मोठा प्रश्न आहे, ह्या सापडलेल्या नोंदीपैकी आधीच ओबीसी मध्ये किती समाज आहे हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि खास विषय जो होता मराठा समाजाचा, मराठवाड्यातील मराठा समाजासाठी येथून जेवढ्या पाहिजे तेवढ्या प्रमाणात मराठा समाजाच्या नोंदी सापडलेल्या नाही, त्याच्यामुळं मराठा समाजाने ह्या नोंदीच्या याच्या बाबतीमध्ये गैरून जाता कामा नये, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे खास करून हा व्हिडिओ मी त्यांच्यासाठी बनवला की जे अठ्ठावन्न लाख नोंदी शोधलेले आहे मराठा समाजाच्या, मराठा समाज संपूर्ण दोन ते तीन कोटी आरक्षणात गेलेला आहे, अशी कुठलीही गोष्ट अद्यापपर्यंत घडलेली नाही, अजून अहवालही पूर्ण आलेला नाही. त्याच्यापैकी किती मराठा समाजाच्या नोंदी आहे, आहे का नाही आहे, किती टक्केवारी आहे, किंवा त्याच्यात ऑलरेडीच किती लोक ओबीसी मध्ये आरक्षण घेत आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करा. सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्याच्या नंतरच याच्यावरती तर्क वितर्क लावा आणि तेव्हा कुठं खऱ्या अर्थाने जर आपल्याला जर लाभ भेटत असेल तर ते श्रेय जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे साहेब यांना जाईल.
जे काही नोंदी शोधण्याचं काम जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे झालेलं आहे त्यांचं खरं श्रेय त्यांना जाईल, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.